बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी येथील दहा वर्षीय बालकाचे त्याच्या नातेवाईकानेच अपहरण केले व त्यानंतर त्याची हत्या केल्याच्या घटनेला काही तास लोटत नाही तेच शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलाचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे हत्या झालेल्या मुलाचे नाव कृष्ण कराडे असे आहे या मुलाची हातोड्याने घाव घालून हत्या करण्यात आली आहे हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह जंगलात पोत्यामध्ये भरून फेकण्यात आला आहे ही घटना उघडकीस येताच संतप्त नातेवाईक आणि गावकऱ्यांनी काल शेगाव पोलीस ठाण्याला घेराव घातला होता दरम्यान शेजाऱ्यानेच हे हत्याकांड केले असल्याचे समोर आले असून या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय कृष्णा राजेश्वर कराळे हा तेवीस जुलै पासून बेपत्ता झाला होता हा मुलगा मंगळवारी सकाळी दहा वाजता शिकवणी वर्ग व शाळेला गेला होता सायंकाळपर्यंत तो परतला नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध केली अखेर त्याचे अपहरण झाल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली होती कृष्णा हा बुरुंगले विद्यालयात आठवीत शिक्षण घेत होता दरम्यान तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी कृष्णाला एक संशयित मोटरसायकलवरून घेऊन जात असल्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना प्राप्त झाले होते त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला संशयिताच्या मोबाईलचे लोकेशन घेण्यात आले त्यानुसार रुपेश वारुकार याला चोवीस जुलै रोजी सायंकाळी जळगाव जामोद येथे ताब्यात घेण्यात आले कसून चौकशी केली असता अपहरण झालेल्या कृष्णाची हत्यात झाल्याची माहिती समोर आली हत्येच्या कटात पृथ्वीराज मोरे हा देखील सहभागी असल्याचे आरोपीने सांगितल्याने त्याला देखील अटक करण्यात आली आहे मृत कृष्णाच्या शेजारचाच रुपेश वारोकार हा आरोपी असल्याचे निष्पन्न झाले पास्तनच्या जंगलात कृष्णाचा मृतदेह आढळून आला जवळच त्याची स्कूल बॅगही पडलेली होती तसेच लोखंडी हातोडा सुद्धा आढळून आला होता पोलिसांनी हे साहित्य जप्त केले आहे अशी माहिती खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली आहे शेगाव शहर पोलीस स्टेशनला एक काल रात्री दाखल झालेल्या मिसिंगच्या अनुषंगाने सविस्तर तपासामध्ये मुलगा या ठिकाणा नागझरीचा असलेला मुलगा त्याला एका व्यक्तीने टू व्हीलरवरून घेऊन जाऊ भेंडवल या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील त्या ठिकाणी नेऊन लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून हेड इंजुरी करून त्या व्यक्ती ते, मुला लहान मुलाला मृत्युमुखी पाहिल्याचं आज तपासात निष्पन्न झालेलं आहे त्याच्याबरोबर अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे त्याचं वय एकवीस तो जळगाव ज्यामध्ये या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोकार राहणार नागजेरी वय बावीस असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यांशी समोर येत आहे आम्ही चांगल्या पद्धतीचा पुरावा त्यांच्या वापरतो आहोत आणि आज ह्या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात तीनशे दोनचं कलम अतिरिक्त वाढून पुढील तपास होत आहे तर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कुठला कसा तपास केला टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेजेस गावामधून प्रसारित झाले होते सोशल मीडियामध्ये आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी अंगावरील पेहराव त्या अनुषंगाने जरा थोडा तपास करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातलं किंवा जवळच्या पुतळे ह्या त्या बाकी जे थोकटाळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो आणि टेक्निकली जास्त न सांगता पुराव्याची बाब आहे तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढं गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न आहे नरबळी सारखा प्रकार आहे का चर्चा होतो त्याच्यामध्ये अद्याप होतो कुठल्याही स्वरूपाचा असं नरबळीचं वगैरे प्रकरण दिसून आलेलं नाही ह्यात प्रायमाफेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून विशेषतः वडिलांकडून खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे के केलेलं प्रकरण प्रायमरी प्रायमाफेसी तरी दिसून येत आहे ठळक घडामोडीसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज